नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपले साधारण एकोणतीस हजार सबस्क्रायबर आहेत. त्याच्यामध्ये बरेच सबस्क्रायबर असे आहेत की आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहतात, परंतु काही असेसुद्धा सबस्क्रायबर आहेत की फक्त व्हिडिओ पाहतात आणि त्या पद्धतीने नियोजन करत नाही. तर मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, आपण साधारण चार वर्ष झाले कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहोत याच्यामध्ये, परंतु तुम्ही दरवर्षी कोणत्याही वर्षाचा व्हिडिओ बघा, आपला शेवटच्या अवस्थेमधला बघा, शेंगा अवस्थेमधला बघा, कापणीच्या अवस्थेमधला बघा, दरवर्षी आपण एकदम टॉपचं सोयाबीन तुम्हाला दिसेल. कोणत्याही वर्षीतून सोयाबीन तुम्ही बघा. परंतु बरेच शेतकरी याच्यामध्ये एक चुका करत आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण गोष्टी ज्या आहेत हे आपण सांगतो त्या पद्धतीने फॉलो करत नाहीत. काही गोष्टी इकडून घेतात, काही गोष्टी तिकडून घेतात, काही गोष्टी इकडून घेतात, म्हणजे प्रत्येकाचं थोडं थोडं असं जे आहे हे घेत असतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम जे म्हणतो आपण ते सोयाबीनमध्ये येत आहेत. एक वर्ष मी म वारंवार सांगत असतो की एक वर्ष आपल्या पद्धतीने करून पहा, नंतर या पद्धतीचा जर तुम्हाला प्लॉट नाही आला तर आपण व्हिडिओ टाकणं सोडून देणार आहे. तर एक वर्ष फक्त करून तर पहा. फक्त व्हिडिओ पाहणं आणि माझ्या शेतामधले व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटायले, परंतु स्वतः शेतात जर बघितलं तर पिवळे पडलं, मर रोग आला, येलो मोजाक आला, हे जे प्रॉब्लेम आहे हे स्वतः शेतामध्ये तुम्हाला दिसायले, परंतु आपल्या शेतामध्ये तुम्हाला कधी दिसणार नाही, कारण की ह्याच्यामध्ये असते ते नियोजन आणि एकदम परफेक्ट असते. त्याच्यामध्ये महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्ही फॉलो प्रत्येक वेळेस एक वेळेस पुढच्या वर्षीपासून करून पहा, म्हणजे स्वतःला खात्री त्या ठिकाणी पटेल. कारण की काही गोष्टी फक्त तुम्ही अर्धवट घ्यायले, त्याच्यामुळे अर्धवट माहितीमुळे उत्पादनामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी घाटात दिसणार आहे. कारण की आपण जे फवारणी सांगायलो ते फवारणी तुम्हाला मिळत नाही, किंवा ते फवारणी तुम्ही काही कारणामुळे घेत नसाल, किंवा मी काहीतरी वेगळे फवारणी सांगत आहो, तुम्ही जर दुकानदाराला म्हणलं तर ते दुकानदारामध्ये हे कोण सांगितलं तुम्हाला, हे अशा गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये की तुम्हाला घडू शकतात. त्याच्यामुळे काही शेतकरी जे आहेत किंवा मग सबस्क्रायबर आपले हे अर्धवट त्या ठिकाणी करत आहेत, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. शेवटला दाणे भरायला नाही, कुठं ठळगे पडाले, कुठं खळगे पडायले, येलो मोजाक आला, असा प्रॉब्लेम बरेच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी व्हायला. म्हणून नियोजन करताना शंभर टक्के आपल्या पद्धतीने थोडंसं करून पहा. एक वर्ष संपूर्ण शेत नाही, परंतु एक एकर तरी बघा ना करून, कारण की आपण दरवर्षी तुम्हाला एकदम क्वालिटीचे प्लॉट दाखवायलो, कारण की त्याच्यामध्ये आपली मेहनत आहे, घेतलेला अनुभव आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला संपूर्ण सांगूनसुद्धा तुम्ही काय काही चुका ज्या आहेत ही करायली, त्याच्यामुळे उत्पादनामध्ये कुठं ना कुठं फरक पडते, बरोबर. झाडाची क्वालिटी म्हणतो आपण ते सुद्धा तुमची बिघडलेली दिसते. म्हणून एक वर्ष फक्त एक वर्ष किंवा मग एक एकच पीक किंवा मग एकच एकर हे फक्त आपल्या पद्धतीने करून बघा. फक्त एक विनंती म्हणून फक्त करून पहा एक एकर, कारण की आपण याच्यामध्ये कोणत्या कंपनीची मार्केटिंग करत नाही आणि कोणत्या बियाणंसुद्धा मार्केटिंग करत नाही. जे तुम्ही बियाणं निवडशाल ते बियाणं तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये असं काही अडचण नाही. फक्त एक एकर आपण काही व्हेरायट्यासुद्धा सांगणार आहे, दहा साधारण दहा एक व्हेरायटी सांगणार आहे त्याच्यामध्ये, की त्या त्या व्हेरायटी तुम्ही लावा आणि आपल्या पद्धतीने जसं आपण नियोजन सांगतो, सरीवरंबा, लागवडीची पद्धत, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, ह्या गोष्टी फक्त एक एकर किंवा मग एक सीझन फक्त करून पहा. कारण की आपण साधारण चार वर्ष झाले कंटिन्यू व्हिडिओ टाकायलो, त्याच्यामध्ये साधारण वीस पंचवीस टक्के वीस पंचवीस फक्त शेतकरी असतील की परफेक्ट आपल्या पद्धतीने नियोजन करायले आणि बाकी फक्त हिरवेगार प्लॉट आणि शेंगा मूग जबरदस्त एवढ्यामध्येच खुश आहे. हे फक्त म हे जे मी करायलो ते फक्त माझ्या फायद्यासाठी होत होत आहे याच्यामध्ये. म्हणजे जे नियोजन दिसायला हे हे माझा एकट्याचा फायदा याच्यामध्ये दिसत आहे मला. जे शेतकरी आपल्या पद्धतीने करत आहेत त्यांना चांगले अनुभव येत असतील आणि जे शेतकरी फक्त व्हिडिओ व्हिडिओ पाहिलेत परंतु नियोजन करणं गेले त्यांना मात्र व्हिडिओमध्येच खुश आहेत ते. स्वतः शेतामध्ये असं पीक दिसलं पाहिजे मला असं वाटते त्यांच्या स्वतः शेतामध्ये. त्याच्यामुळे एक वर्ष फक्त एक एकर करून पहा. ज्या ज्या पद्धतीने आपण सांगालो, मशीनचे दातं किती काढायचे, बेड किती मारायचा, खते व्यवस्थापन कसं करायचं, कोणती फवारणी कधी घ्यायची काय नाही, हे तर आपण कंटिन्यू व्हिडिओमध्ये टाकत असतो. त्याच्यामुळे एक वर्ष फक्त द्या आपल्याला किंवा मग एक एकर फक्त तरी आपल्या पद्धतीने शंभर टक्के करून बघा. फक्त एवढं थोडंसं सांगायचं होतं, कारण की एक मनाला आपल्या वाटत होतं, कारण की बरेच शेतकऱ्यांचे जे मॅसेज आहेत की सोयाबीन पिवळं पडलं, आकस्मिक मर आला, चारकोल रॉट आला, हे जे प्रॉब्लेम आहे. आता आमच्या भागामध्ये का पाणी नाही का, खूप पाऊस आहे, सगळ्यात जास्त पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या भागामध्ये तर सर्वात जास्त आहे किनवटमध्ये. त्याच्यामुळे एवढा पाऊस पडूनसुद्धा जर पीक चांगलं असेल तर आपण काहीतरी वेगळं करत आहोत. त्याच्यामुळे थोडंसं लक्ष करा याच्यामध्ये आणि एक एकर आपल्या पद्धतीने खास करून एक एकर थोडंसं करून पहा. धन्यवाद.